DIPJYOTI PUBLICITY आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता जून महिना आणि पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. अगदी आम्ही पावसामध्ये या नांदेड लातूरच्या रोडवर आहोत आणि सन्माननीय आमच्या जगद्गुरू तुकोबाराय योगा ग्रुपचे सदस्य संपते साहेब यांचं हे पालखी हॉटेल आहे. अगदी या नांदेड ते लातूर रोडवर प्युअर व्हेजिटेरियन असणार आहे. प्युअर व्हेज जे लोक याचा आनंद घेणार आहेत तो आनंद या ठिकाणी या हॉटेलमध्ये मिळणार आहे. लवकरच या हॉटेलचं काम या ठिकाणी होणार आहे आणि काही दिवसातच या पालखी हॉटेलचा उद्घाटन सोहळा संपन्न होईल आणि आपल्या सबंध महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, देशातल्या जनतेसाठी जोही या हवेनं येईल तो नक्कीच या पालखी हॉटेलमध्ये एकदा या जेवणाचा, भोजनाचा आनंद घेतल्याशिवाय राहणार नाही. विशेष म्हणजे नाव पालखी हॉटेल ठेवलेलं आहे. आता आपला वारकरी जो पंढरपूरला अनेक दिंड्या पालख्या या ठिकाणी घेऊन जाणार आहे, या हॉटेलमध्ये अनेक पालख्या सुद्धा या ठिकाणी भोजन करतील आणि म्हणून पांडुरंगाच्या चरणी या जशा पालख्या जात असतात, आमचा वारकरी अष्टगंध कंपाळावर लावतो, गळ्यामध्ये माळ घालतो आणि टाळ मृदंगाच्या गजरामध्ये त्या विठ्ठल भक्तीमध्ये रममाण होतो आणि याच रोडनं अनेक पालख्या जाणार आहेत. या पालखीकरांसाठी हे हॉटेल लवकरच आपल्या सेवेमध्ये उपलब्ध होणार आहे. धन्यवाद. मी प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील सह DIPJYOTI PUBLICITY, आमचे कॅमेरामॅन सन्माननीय शिवनाथ साठे.
संपते साहेबांचं हे पालखी हॉटेल आपल्या अहमदपूर आणि संबंध महाराष्ट्राच्या जनतेसाठी सेवेत येणार आहे.
होय.
मित्र हो, आपण सर्वांनी या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करूया.
इथे व्हेजिटेरियन जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी महाराष्ट्रातील व अहमदपूर लातूर जिल्ह्यातील, नांदेड जिल्ह्यातील सर्व खवय्येगार येऊन याचा आनंद घेतील, याच्यात काही शंका नाही. लवकर.